जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आलेलो आहोत. <clears throat> येण्याचं कारण असं आहे, प्रत्येक कंपन्या त्यांचे त्यांचे रिझल्ट दाखवत असतात आणि दाखवतात का आमची कंपनी सरस, आमचं खत सरस. पण ह्या माध्यमातून आज प्रॅक्टिकल आपण दाखवणार आहे का केमिकलमुळं <clears throat> आणि रासायनिकमुळं काय होऊ शकतं. इथले प्रगतशील शेतकरी येतं सालपुरे साहेब म्हणून. आता त्यांचा कांदा काही त्यांनी प्रयोग करण्यासाठी काय काय केलंय, गादी वाफेर पण केलाय, सरी सरी पद्धत पण केली. आता आपण कांद्याचं जर पाहिलं तर त्यांच्या कांद्याला करपा आलाय पूर्णपणे, तुम्ही पाहू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो देठ आहे हे जर पाहिला तर पूर्ण दाबून जर पाहिला सर, तुम्ही झूम करून दाखवा, पूर्ण असा हे झालेला आहे. खाली काय टाकलेलं आहे ते सांगताय. त्यांना आम्ही विचारलं, त्यांनी यूट्यूबचा व्हिडिओ बघून आम्हाला संपर्क केला होता आणि सरांना विचारलं तर का खाली काय टाकलं, तर सर म्हणतात किती क्षेत्र आहे सर हे?
1.5 एकर.
1.5 एकराला सरांनी काय टाकलं, आपण त्यांच्याच तोंडातून सत्य परिस्थिती ऐकून घेऊ. काय टाकलंय?
पहिल्यांदा कांदे लावायच्या टाइमला DAP टाकलं 2 गोण्या, आणि त्याच्यानंतर आता दुसऱ्या आंबवण्याला 8-21-21 टाकेल.
हा बर बर, म्हणजे एका महिन्यात 2 डोस.
दोन पाण्याला 2 डोस दिलेले.
अगदी बरोबर. आता मी शेतकरी मित्र हो, याच्यातून चूक काय होती शेतकऱ्यांची मी ते सांगतोय. मग सगळ्यात महत्त्वाचं सरांकडून बेसल डोसचंच नियोजन चुकलेलं आहे. जे पिकाला खायला पाहिजे, याचं जर तुम्ही पाहिलं तर सगळी अशी पिवळसर मुळी पडलेली. जो ग्रोथ घ्यायचा आहे कांद्याला मिनिमम ह्या स्टेजला कांदा पाहिजे होता एक महिन्याच्या माझ्या अंदाजे. जर यांनी भूमी अमृत आणि भूमी चार्जर लिक्विडच्या आपल्या बेसल डोसवर जर केला असता तर तुम्ही केमिकल म्हणत नाही का तुम्ही केमिकल वापरू नका, केमिकल शिवाय हे होत पण नाही, पण याचं प्रमाण कुठेतरी कमी झालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक 60-30-40चा किंवा 70-30चा फॉर्म्युला ज्यावेळेस होतो त्यावेळेस तुमचं पीक पण चांगलं येतं. सगळ्यात महत्त्वाचं तुमचा मातीचा सेंद्रिय कर्ब पण वाढतो. तुम्ही सरांना मी दाखवू शकतो, हे पहा सगळी भुरकट जमीन पडेल, म्हणजे केमिकलचा अतिस्राव झालेला आहे या जमिनीमध्ये. आणि एक महिन्याचा कांदा असं जर तुम्हाला जर कोणी म्हटलं, हा एक महिन्याचा कांदा आहे सर, दाखवा, हा एक महिन्याचा कांदा आहे केमिकलवरला. म्हणजे हे पाहून आता हसावं का काय काय बोलावं, याच्यावर प्रतिक्रिया देणं सुद्धा खूप चुकीचं ठरेल. एक महिन्याचा कांदा म्हणजे ज्या वेळेस मी माझ्या एका मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतो, ज्यावेळेस कांद्याचं रोप तुम्ही लावताय तर त्यावेळेस कमीत कमी 4 ते 5 पानावर हे पाहिजे, 4 ते 5 पानावर याची पात पाहिजे, त्यावेळेस तुम्ही त्याची योग्य पद्धतीने लागवड करू शकतात, बरोबर. याच्यावर आता सरांचा एक महिन्याचा कांदा होऊन सुद्धा 5 पातीवर नाही, म्हणजे हे सगळं हास्यास्पद आहे. आणि मी सरांना ह्या माध्यमातून सांगेन, तरुण शेतकरी इथं खूप दिवसापासून 2-4 दिवसापासून फॉलोअप घेतात. मी सरांना सांगितलं का तुम्ही एकदा येऊन जा, मी ह्या माध्यमातून शेतकऱ्यांना जागृत करेल. तुम्ही केमिकल वापरताय का तुमच्या पिकांसाठी नुसता घरातून खर्चच करताय नुसता, काय येणार याच्यात तुम्ही सांगा ना. एक महिन्याचा कांदा आहे, अजून 2-3 महिन्याने हार्वेस्टिंगला येईल, साईज होऊन होऊन किती होणार आहे, काय ॲव्हरेज भेटणार आहे, काय यांना भेटणार आहे, खर्च सुद्धा निघणार नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना हात जोडून विनंती करायला इथून या माध्यमातून आणि तमाम महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बाहेरच्या शेतकऱ्यांना सांगाल का तुम्ही भूमी अमृतची ताकद ओळखा, का भूमी अमृत काय काम करते. मागे एका व्हिडिओमध्ये म्हटलं का 1.5 महिन्याचा कांदा एवढा झालेला आहे, हा 15 दिवसात होऊन होऊन किती कांदा होणार आहे. सर हे खोटं बोलतोय खरं बोलतोय?
खरंय.
हा कांदा किती दिवसाचा आहे?
हा, जवळजवळ हा महिना होत येईल आता, जवळजवळ झालाच आहे असं.
माझी लागवड केव्हा केली? याला महिना झालेला आहे. म्हणजे ह्या माध्यमातून सांगाल शेतकरी मित्र,
अहो, हे आमचा हा तरी बरा कांदा आहे, अजून बाकी शेतकऱ्यांचा महिनाच कांदा पाहिला तुम्ही म्हणजे याच्यापेक्षा पण छोटा आहे.
ह्या माध्यमातून एवढंच सांगाल, तुम्ही ताकद ओळखा खताची, लिक्विडची. मी प्रामाणिकपणे शेतकऱ्यांना सगळ्यांना सांगतो, मला बेसल डोसला काय पाहिजे किंवा त्याला खायला काय पाहिजे. जसं एखादं लहान बाळ आहे, त्याला तुम्ही खायलाच द्या, खायलाच जर नाही दिलं त्याला तुम्ही वरून किती लाली पावडर केली तर त्याचा उपयोग होत नाही. तसंच आपल्या जमिनीचं पण तसंच आहे का तुम्ही जमिनीला पहिलं प्रॉपर बेसल डोस, तिचं अन्न काय ते खायला द्या. तर मग मी शेतकऱ्याला आम्ही या माध्यमातून आव्हान करतोय आणि करत आलोय 4-5 वर्षापासून सांगतोय का खाली तुम्ही कोणतंही पीक असू द्या, त्याला भूमी अमृतची जोड द्या, लिक्विडची जोड द्या. तुम्हाला 1.5 महिन्यात आम्ही भरपूर व्हिडिओ दाखवणे म्हणण्यापेक्षा प्रॅक्टिकल व्हिडिओ खूप आहेत. तर तुम्ही सेंद्रिय पद्धतीने, ऑर्गॅनिक पद्धतीने शेतीकडे वळलं पाहिजे आणि एक 10-20% केमिकलची जोड दिली पाहिजे. असं म्हणणार नाही का ती दिलीच नाही पाहिजे, पण हे केमिकलचे रिझल्ट पहा. 1 महिन्याचा कांदा आहे, मला तर हसावं का काय, म्हणजे मी मगाशी म्हटलं बोलण्याची सुद्धा याच्यात हे नाही. म्हणजे मला या शेतकऱ्यांचं, मला आले आले मला सर म्हणत होते का माझी चव नाक घालू, चव घालायचं नाही, पण शेतकऱ्यांनी जागृत राहिलं पाहिजे.
आता इथून पुढं ऐकून घ्या ना. <laughs>
मी ह्या माध्यमातून एवढंच सांगाल तुम्ही
आता त्याच्यासाठी तुमचा फॉलो का बरं घेतो तुम्ही 4-5 दिवसापासून? आता इथून पुढे याच्यावर काय प्रक्रिया करताय?
ठीक आहे, आपण सांगणार आहोत,
आता ठीक आहे, तुम्ही आले हा महिन्याचा आहे, आता याच्यानंतर तुम्ही प्रक्रिया केल्यावर याच्यानंतर एका महिन्याने याचा काय रिझल्ट येतो परत आपण हाच व्हिडिओ काढणार.
आपण हाच व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे.
हा.
सरांना आता मी सांगणार आहे याचं ट्रीटमेंट काय करायची आहे, भूमी अमृतच्या गोण्या किती घ्यायच्या, कांदा स्पेशल किती घ्यायचा आहे, गूळ किती टाकायचा आहे, आणि अजून एक आपण एक 12 32 16 किती टाकायचे, एक गोणी घ्यायची का 2 घ्यायच्या, आपण त्या पद्धतीने. आणि हाच व्हिडिओ आपण 1 महिन्यानंतर सरांच्या प्लॉटवर येऊन दाखवणार आहोत. इथून पुढची ट्रीटमेंट आपण त्यांना देणार आहोत. धन्यवाद.